घे चावल.
काढच नाही.
तुम्हाला काय बोललो सर मी?
हो हो.
चावल्याशिवाय राहतच नाही हा साप.
पाहा कसा
नाली
हे
कोली कोली इकडे हुसका लागत नाही, तिकडे हुसका लागत.
नाली बारीक आहे. स्टिक आहे तुमच्या गाडीत? हो. सर नाव काय सर तुमचं?
हिच्यात काय
हेच नाव काय पूर्ण? हॅलो नमस्कार मित्रांनो, परत एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज परत एकदा आपण जि जिजाऊनगर या ठिकाणी आलो आहे. बालाजी गुजाडे, बालाजी गुजाडे यांच्या इथे, यांच्या नालीमध्ये बघू शकता एक बिनविषारी साप आहे, वॉटर snake.
बुजाडी.
करूयात आपण रेस्क्यू. बिनविषारी साप पण घालीत राहणार आणि सर्वात जास्त चावणारा साप. कोणी कोणी यावं ते ठीक आहे, धरणार
बरं बरं. बॅटरी काय आहे ना सर? ती मोठी बॅटरी चालत ना त्या ह्याच्या दादा कोणत्या
तिकूनच यायला
तिथे तिथे त्या भेटलं ते तीन लागल बरं भाऊ.
दे त्याच्याजवळ
टॉर्च देऊ तुम्हाला?
नाही.
भरणी घ्या मला बुजडते.
काहीतरी खायला का लागेल त्याला?
आत्ता ये ना काडी आणली ती
लागली वाटेल काहीतरी. मारायचा नाही हो साप,
आत्ता म्हणजे आम्ही त्याच्यानंतर त्याला काहीच नाही केलं मग थोडं
डॅमेज झाला ते तिथं.
हा तोंडाला लागलं
वास मारा लागला मला.
मर तसं मुंग्या गिंग्या लागायची भीती असते तशी अरे.
सर्वात जास्त aggressive saap आहे, पाण्यात राहणारा बिनविषारी साप.
ते बघा कसं ते.
घे चावल.
काढच नाही.
तुम्हाला काय बोललो सर मी?
हो हो.
चावल्याशिवाय राहतच नाही हा साप.
पाहा कसा चिटकला तिकडे. रागीट जास्त आहे ते.
सर्वात जास्त रागीट, कसंही धरा चावतोच तो.
काहीच नाही करत.
हम्म.
तुम्हाला बोललो ते समजा
हा साप पाहिल्या.
चावला लागला काय तू?
हो पकडला.
झालं त्याचं, झालं, बस झालं.
ते पण ब्लड काढलं त्यानं.
ब्लड काढायचं सोडत नाही सर.
बस झालं.
ब्लड काढतेच तो.
सोडून बाबा नाही झालं त्याच्याशिवाय शांत राग त्याचा शांत होत नाही तसा आहे ना.
हम्म. आता बसते शांत देव.
डायरेक्ट भरणीच.
झाकून घे, झाकून
ठीक आहे.
वरून येईल.
थांब थांब.
झाला मित्रांनो एक बिनविषारी saap rescue. काळजी घ्या, हा बिनविषारी साप आहे. असाही साप चावला तर आपण दवाखान्यात जातो प्रायव्हेटमध्ये, आपल्याला साप माहीत नसतो, पण शक्यतो साप दिसला की त्याचा फोटो काढत जा, कारण की दवाखान्यात गेल्यावर डॉक्टरलाही माहीत नसतं की आपल्याला कुठला साप चावलेला आहे. आता मला बिनविषारी साप चावला आहे, त्यामुळे मला टीटीचं इंजेक्शन घ्यावं लागेल एखादं. पण बिनविषारी साप आहे त्यामुळे घाबरायचं काही काम नाही, त्यामुळं काळजी घ्या. साप कुठला चावेल काय सांगता येत नाही. सध्या पावसाळा सुरू झाला आहे, बघू शकता ब्लड पण निघालं आहे.
चांगला टपका ठेवून देत ती.
ते दोऱ्यामुळे तरी जास्त झाला नाही.
हा.
ठीक आहे, काळजी घ्या. सध्या पावसाळा सुरू झाला, लवकर त्या सापाला याच्या सानिध्यात सोडून देऊयात आपण.
अरे हे पाहा ना, होल पाहा.
हा एक बिनविषारी साप,
ते का ते दामनासारखे घे.
होल दे ना, होल पाडायला द्या बरं ते.
शक्यतो आपल्या भागात मोजके तीनच साप सापडतात. तसे आपल्या भागात
हा.
होल पाडायला.
होल पाडायले.
विषारी साप चार आहेत, नाग, घोणस, मण्यार आणि फुरसे.
हा
त्यातले नाग, घोणस आणि मण्यार हे साप आपल्याकडं खूप निघतात.
हो ना, डसला ना हाताले, आता काय करता.
त्यामुळं या तीन सापांची ओळख करून घ्या मित्रांनो. आणि बाकीचे जर साप असतील तर त्यांना राहू द्या, मारू नका. साप वाचवा आणि पर्यावरण वाचवा, कारण की सध्या सगळ्यात जास्त आपल्याला त्रास उंदराचा होत आहे.
रागीट जास्त आहे.
त्यामुळं साप वाचला पाहिजे. आज जर साप नाही राहिला ना तर उद्या उंदरं राज करतील, हाही विचार करा. ठीक आहे, धन्यवाद.
चांगले सर तुमची.
तिकडे किलबॅक रेस्क्यू केला होता, त्याला इथे त्याच्या सानिध्यात सोडून देतो.
मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल, काम जर आवडत असेल तर चॅनलला subscribe करा, लाईक करा आणि शेअर करा. ठीक आहे, धन्यवाद मित्रांनो, भेटूयात नवीन व्हिडिओसोबत.
व्हिडिओ घ्यायचा का?
तर मित्रांनो, परत एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. रात्रीचे बारा एक वाजा लागलेत. इथे एक साप निघाला, बघू
आणि व्यवस्थित तुमच्या
नॉन पॉयझन बहुतेक.
शकता.
आहेत पहा तिथंच त्या पाईपाच्या पलीकडून आत वरून
कवड्या कवड्या आहेत काय?
आहे आहे तिथंच आहे.
आहे का त्या त्या वरून हे बघा,
वरून वरून वरून.
इथं पाहिजे.
हा बस.
हा तिथंच तिथंच
वॉटर snake
होता इतक्या वेळचा तुमच्या वरच होतं आहे का?
भरणी
नाही ना.
बघू शकता मित्रांनो, इथे एक
भरणी झाली.
भरणी भरणी आहे का?
चेकर्ड किलबॅक हो आहे, जो नालीमध्ये राहणारा साप आहे,
कोणता आहे होते?
बिनविषारी सांगून जोरात चावला.
बिनविषारी पण सर्वात जास्त चावणारा साप.
हो का?
मगाशीच एक रेस्क्यू केला होता, आता परत एक वॉटर snake आहे.
कोणता आहे नाव काय त्याचं? पानदेवळ. हा पानदिवळ असं आहे का? तुमचा नंबर देऊन ठेवा बाबा, आम्ही लय वेळचे बेजार आहे, दोन तीन तास गेले. हो ना.
तो पाईपाच्या आत गेलाय सर.
हा इतक्या वेळचा होता तिथं माहिती आहे का?
नळ्यात काय खाली?
पकडला का?
हम्म.
हे घ्यायचा पकडा लागली तिथं.
फक्त सेफ्टीच्या थोडं पुढं धर, काहीच होत नाही.
कमाल आहे तुमची बाबा.
बिनविषारी साप आहे तो, पण खूप चावतो.
हो का?
इकडे घे म्हणते दादा. हम्म, इकडे घे बाबा.
बिनविषारी आहे ना?
हो हो, बिनविषारी पण खूप चावतो.
हो का? याच्या अगोदर आत्ता चावला म्हणतो का तुम्हाला?
हम्म.
आत्ता मगाशी
बापरे.
खूप चावतो मित्रांनो. सकाळीच आत्ता थोड्या वेळापूर्वीच हा साप चावला आपल्याला, त्यामुळे कपड्यांनी थोडं हँडल करत आहोत त्याला.
हो.
द्या भरणी द्या.
भरणे का?
चेकर्ड किलबॅक
बिनविषारी आहे ना?
बिनविषारी.
बिनविषारी आहे, नालीत राहणारा साप आहे. घाण वगैरे ठेवू नका, घाण वगैरे ठेवू नका म्हटलं.
हा, नालीतच होता. हा हा, नालीतच होता ना मग.
बाकी अटक करत नाही.
फक्त त्याला काय झालं, काडी नाही केला होता मी त्याला.
<laughs> नाही, काळजी घ्या, सांगता येत नाही. दिसायला शेवाळी कलरमध्ये येते हो, आणि अंगावरती काय स्पॉट, धब्बे, ठिपके ठिपके.
हो हो ना, हो ना.
आणली नाही भरणी अजून?
अ आणा थोडे लवकर डॉक्टर साहेब.
नाही, चावल्यावर घेऊन येत नाही तर.
भरणी भरणी नाही तर हा डब्बा.
अ, भरणी नाही काय कधी चॉकलेटची, गोळ्याची वगैरे बघा, असायलाच पाहिजे.
नाही ना, नाही ना.
बा त्याला मार लागलेली दिसते कुठं बा बरं.
लक्ष लक्ष कोणाचं गेलं साप?
नाही नाही,
हा हो
तुम्ही बघितलं होता का?
शक्यतो मारत जाऊ नका सर, फोन करत जा.
नाही का? चालेल, आता लक्ष ठेव इथून पुढं. तुम्हाला फोन करत जाऊ आता. इकडं नेहमी निघतात ना साप. काय झालं होतं, त्या नालीत घुसला तिथपासून इतका फास्ट आला इथपर्यंत. आम्ही बराच वेळ शोध घेतला ना, पण तो म्हणजे चावत असतेच साप आहे ना थोडक्यात.
चावतो साप.
हो का?
हो, सगळ्यात तापड साप आहे तो.
खूप फास्ट आहे रे.
हम्म
तुमची एक कमाल आहे पण. अरे बापरे.
झोपेल होतो आम्ही.
आपण आज कसं चांगलं झालं तुमचा नंबर बी भेटला. असा कागद हे टाकून द्यायचं सापावर कधी पण आहे ना
आडी अडचण.
हम्म कपडा वगैरे टाकायचा.
कपडा.
आडी अडचण.
मग जात नाही कुठं कपडा.
Checker keelback water snake.
पाण्यातला आहे ना, त्या नालीत घुसला तिथनं मी बॅटरी मारेपर्यंत तिथपर्यंत आला.
हो,
हो गया.
त्याचं नाव.
डॉक्टर खोरणे सर आहेत यांचे ते आपण हा चेकर्ड किलबॅक वॉटर snake पाण्यातला साप आहे, केला आहे रेस्क्यू. लवकर त्या सापाला ते सानिध्यात सोडून देऊया. रात्रीचे एक वाजलेत, तुम्ही काळजी घ्या. बाहेर पडताना टॉर्च कंपल्सरी यूज करा. चप्पल वगैरे बघताना, बूट घालताना काळजी घ्या. अडीअडचणीमध्ये एकदम हात टाकू नका. ठीक आहे, धन्यवाद सर. सरांमुळे एका सापाला जीवदान मिळालं. Thank you.
जो आत्ता साप पकडला होता मित्रांनो थोडा वेळपूर्वी, त्याला आपण त्याच्या सानिध्यात रिलीज करत आहोत. जर काम जर आवडत असेल, व्हिडिओ जर आवडला असेल, लाईक, शेअर, subscribe नक्की करा मित्रांनो. धन्यवाद.